औरवाड फाटा येथे दत्त कारखान्याची ऊस वाहतूक करणारी वाहने अडवली. नृसिंहवाडी येथील औरवाड फाटा या ठिकाणी बुधवारी मध्यरात्री कर्नाटककडून शिरोळ येथील श्री दत्त साखर कारखाना या ठिकाणी ऊस गाळपास जाणारे 3 ट्रॅक्टर ट्रॉली अडवून ट्रॉलीच्या चाकातील हवा काढण्यात आली. यामुळे गुरुवारी दुपारपर्यंत ही वाहने औरवाड फाटा या ठिकाणी थांबलेल्या अवस्थेत होती.
शिरोळ तालुक्यामध्ये ऊस दराचा तोडगा जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी ऊस तोड देऊ नये यासाठी आंदोलन सुरू आहे. कर्नाटक येथून दत्त साखर कारखान्याचे 3 ट्रॅक्टर ट्रॉली बुधवारी मध्यरात्री शिरोळकडे जात असताना नृसिंहवाडी येथील औरवाड फाटा येथे तिन्ही वाहने अडवून ट्रॉलीची हवा काढण्यात आली. स्वाभिमानी शेतकरी संघटना व आंदोलन अंकुशने चालू वर्षाची उचल पहिली उचल 3700 रुपये व 23-24 सालातील गळीत हंगामासाठी 200 रुपये अंतिम हप्ता द्यावा अशी मागणी केली आहे. मात्र अद्याप साखर कारखानदारांनी दराची घोषणा जाहीर केली नसल्याने शेतकऱ्यांनी ऊसतोड देऊ नये असंही आवाहन करण्यात आलं आहे. काही ठिकाणी साखर कारखानदारांकडून दडपशाहीने ऊसतोड सुरू आहे. याचा परिणाम शिरोळ तालुक्यामध्ये चालू असलेली ऊसतोड रोखणे, वाहनामधील ट्रॅक्टरची हवा काढणे असे प्रकार घडत असल्याने साखर कारखानदार व शेतकरी संघटनेत वाद चिघळत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.